Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूर खड्ड्यात बुडालेल्या मयूरची अखेर प्राणज्योत मालवली. लिंक रोडच्या भोर टाउनशिप येथील धक्कादायक घटना, कुटुंबियांकडून होते हळहळ व्यक्त. सातपूर परिसरातील लिंक रोडवरील भोर टाउनशिप जवळ मोकळ्या मैदानात दिनांक दोन जुलै रोजी दुपारच्या सुमारास तीन शाळकरी मुले खेळत होती. जवळच एका गृह प्रकल्पासाठी खोदलेल्या खड्ड्यात पावसाचे पाणी साचले होते. त्या खड्ड्यात एका बालकाचा पाय घसरून तो खड्ड्यात गेला. यावेळी जवळ असलेल्या दोन मुलांनी आरडाओरडा केल्याने प्रसंगावधान दाखवत आझाद शेख या युवकाने खड्ड्यात तात्काळ उडी घेत बुडणाऱ्या मयूर संजय भोंडवे, राहणार भोर टाउनशिप भोर शाळेजवळ, या मुलाला बाहेर काढत खांद्यावर टाकत धावपळ करत जवळच असलेल्या एका खासगी रुग्णालयात प्रथमोपचारासाठी नेले. त्यानंतर मयूरला शासकीय जिल्हा रुग्णालयात त्याची आई सोनी भोंडवे यांनी उपचारासाठी हलवले. त्याच्यावर अतिदक्षता आपत्कालीन कक्षात उपचार सुरू होते, परंतु उपचारादरम्यान रात्री पावणे अकरा वाजता त्याचा मृत्यू झाला. त्याची आई सोनी भोंडवे ही घरकाम करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करते. मयूरच्या पश्चात एक भाऊ व बहीण असल्याचे समजते. गेल्या चार दिवसांपूर्वी बीडी कामगार नगरमध्ये तीन शाळकरी मुलांचा बुडून मृत्यू झाल्याची ताजी घटना असतानाच ही घटना घडल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. Maharashtra Kranti न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, सातपूर, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.